संधी आणि लकी शर्ट.
जनतेचा आशीर्वाद आहे, विकास कामं केली आहेत, सगळ्यांनीच पाठिंबा दिला. आज इथं आपण बघता Bharatiya Janata party, Shiv Sena, R P I चे सगळेच घटक म्हणजे आज इथं मामा आहेत, संजूभाऊ आहेत, आदरणीय आप्पासाहेब जगदाळे साहेबांचा तर मी खूप आभार मानतो की त्यांनी पाठिंबा दिला. आदरणीय गारटकर दादा असतील, पक्षाचे अध्यक्ष हनुमाबा कोकाटे त्यांचे सर्व सहकारी असतील, शहराचे अध्यक्ष बाळासाहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, सर्वांच्यामुळंच, सर्वांचे सहकार्य, एकटा माणूस काही शक करू शकत नाही. सर्वांनी जर सहकार्य केलं, सर्वांनी जर पाठिंबा दिला तर निश्चित विजय होतो आणि जनतेने विकास पाहिला हा ह्याचा निश्चित प्रकारे एक मला आनंद आहे. मी जनतेला एवढं आव्हान करतो की ज्या विश्वासावरती ज्या पाठिंबा मला जनतेने दिलेला आहे, निवडून दिलेला आहे, निश्चित पुढच्या पाच वर्षामध्ये या जनतेचा एक सेवक म्हणून काम कर करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करेल.
विजयाचे गणित काय मामाने?
वि- विजयाचं गणित माझ्यापेक्षा पत्रकार बांधवांनाच माहिती जास्त, आपणच जास्त सगळीकडे फिरता, आपल्याला सगळे माहिती असतं, आपल्या माध्यमातून आपण अं, सगळं दाखवता. कदाचित तुम्ही जास्त दाखवल्यामुळं लोक म्हणले असतील मामाचा प्रचार जास्त झाला, त्यामुळं अं, त्यामुळं निश्चित
विमा विमानात जास्त फिरले.
आणि मा- मामा लाडक्या बहिणीने आपल्याला साथ दिली असं.
प्रकारे लाडक्या बहिणी तर शंभर टक्के आहेत, लाडक्या बहिणी तर माझ्याच आहेत. तुम्ही तुम्हाला खूप वेळा पत्रकारांना सांगितलं, पण तुमच्या लक्षातच पत्रकारांना बंधूच्या कधी कधी आलं नाही. आणि तुम्ही कुठं चुकीचं काहीतरी एखादा खड्डा दाखवत बसला आणि कुठं काय बस, खड्डा बिड्डा काय, रस्ता बनल्यानंतर खड्डा पडतोच ना, जो करतो का केल्यावरच खड्डा पडतो. मी खूप वेळा सांगत होतो, पण तुम्ही लक्षात उलट तुम्ही लोकांनी माझा खूप प्रचार केला, त्यामुळे तुमच्या पत्रकार बांधवाचा माझा आभार, धन्यवाद.
दत्ता मामा.